हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे akshay tritiya, 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. तर त्यानिमित्त तुम्हा सर्वांना akshay tritiya निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जावो, निरोगी जावो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज akshay tritiya आहे, त्यामुळे नैवेद्य बनवायचा आहे देवांना सुद्धा आणि जे काही आपले पित्र असतात ते त्यांच्यासाठी नैवेद्य बनवायचा असतो. तर ते नैवेद्याची तयारी चालू आहे. आणि देवपूजा झाली माझी, 11:45 होत आलेत. ते इथे जेवणाची तयारी चालू आहे. जास्त काय असं एकदम स्पेशल नाही करणार आहे, खीर करणार आहे. तिथे दूध काढून ठेवलं आहे. इथे पिवळ्या बटाट्याची भाजी आपली करणार आहे. आणि डाळीमध्ये टोमॅटो टाकायला विसरली आहे, त्यामुळे टोमॅटो इथे कापून ठेवलं आहे. आणि इथे कणिक मळून ठेवलं आहे. कुकर झालेला आहे. ॲक्च्युली थोडीशी तारांबळच उडाली, कारण की सोसायटीच्या ग्रुपमध्ये मेसेज आला की लाईट जाणार आहे म्हणून 11:30 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत. तर त्यामुळे मी जी लाईटीची कामं होती, म्हणजे वॉशिंग मशीन म्हणा किंवा आपल्या काय लादी वगैरे सुकत नाही पटकन, पंखा नसेल तर, त्यामुळे ती मी कामं आवरून घेतली आणि त्यामुळे जेवण राहिलं माझं. पण मेन काम झालं, देवपूजा झाली माझी. तर आता पटकन पटकन जेवण पण आवरून घेते, कारण की कुकर तर झालेला आहे. पिवळ्या बटाट्याची भाजी करायची, डाळीला फोडणी द्यायची आणि चपात्या करायच्या आणि खीर तर काय लगेच होऊन जाईल. तर चला, तर इथे खिरीसाठी दूध तापत ठेवलेलं आहे. थोडीशीच खीर करणार आहे, कारण की खिरीमध्ये साखर टाकते आणि म्हणजे जे मिस्टर आहेत ते साखर जास्त खात नाहीत, ऑलमोस्ट खातच नाहीत साखर. पण कधीतरी असं काय सण असेल किंवा काय नैवेद्य वगैरे असेल तर मग खीर खातात, थोडीशी चमचा टेस्ट करतात. तर त्यासाठी थोडीशीच बनवणार आहे. मी, बाळ, आम्ही दोघेच खातो, ते जास्त खात नाहीत खीर. आणि नैवेद्यापुरती. वातावरण आजचं बघू शकता, आज जरा हवा सुटली छानपैकी आणि भरपूर दिवसांनी खिडकी उघडलेली आहे. खिडकी म्हणजे हे जे नेट आहे ते उघडलेले आहे आम्ही. बाजूला रिनोव्हेशनचं काम चालू होतं, तर ते झालंय वाटतं ऑलमोस्ट, त्यामुळे हे सगळं स्वच्छ करून घेतलं आणि कपडेसुद्धा बाहेर वाळतच घातले. आणि हवा सुटली चांगली सकाळपासून. तर इथे शेवया काढून घेतल्यात मी. मला भाजलेल्या शेवयाच आवडतात भरपूर, त्याच खिरीमध्ये पण यूज करते मी. गावावरून आलो आम्ही, आठवड्यापेक्षा जास्त झालाय. आणि तुम्हाला कराडचे व्लॉग कसे वाटतात ते मला कमेंट करून नक्की कळवा. अजून पण आहेत थोडेसे बाकी, तर हळूहळू येतीलच तुम्हाला ते पण व्लॉग, तर नक्की बघायला विसरू नका.
देवपूजा आत्ताच तुम्ही बघितली. तर हार काय घरी करायला मिळालं नाही, कारण की काल आम्ही लेट निघालो आणि मार्केटला जायला पण नाही मिळालं. बाहेर पडलेलो, थोडंसं कामासाठी पडलेलो, तर मार्केटला जायला पण नाही मिळालं. तर त्यामुळे रेडीमेड हार विकत आणले, नाही तर तुम्हाला तर माहिती आहे मी नेहमी घरी हार बनवते ते. दुधाला छान उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचं सगळं घालून घेऊया. जेव्हा नेमका स्वयंपाक करायचा असतो ना तेव्हा हवा सुटते चांगली, आणि स्वयंपाक करून झाल्यानंतर आपण जेव्हा रिलॅक्स होतो ना तेव्हा हवा गायब होते. शेवया टाकल्यात मी, त्या शिजायला वेळ लागतात जरासा, म्हणून आत्ताच टाकून घेतल्यात मी. जास्त गोड नाही करणार आहे. ड्रायफ्रुट्स आहेत थोडेसे. गॅस एकदम मिडियमच ठेवला. आणि माझ्याकडे ही MTRची बदाम पावडर आहे, ही टाकते थोडीशी. तूप टाकते थोडंसं. सगळं टाकून तर झालंय, आता चांगलं उकळून देऊया. शेवया आहेत ते चांगल्या शिजायला पाहिजेत आणि अशी पातळच ठेवायची, म्हणजे मग ती म्हणजे जेव्हा आपण जेवायला घेतो तोपर्यंत ती नाही तर घट्ट नाही होत. म्हणजे मग त्यामुळे आधीच हे असं पातळ ठेवलं ना की मग जेवेपर्यंत थोडंसं आळतं ते आणि बरोबर कन्सिस्टन्सी होते, चपाती बरोबर पुरी बरोबर खाऊ शकतो अशी. कुकर उघडलेला आहे, बटाटे उकडलेले चांगले आणि डाळ लावली. टोमॅटो घालायला विसरले, सांगितलं तुम्हाला. आणि ते आपली एका साईडला खीर होते, तर पटापट बटाट्याची भाजी आणि डाळ करून घेऊया. हे वरण गरम असतानाच त्यामध्ये पाणी टाकून घोटून घ्यायचं. नंतर मग रवीने म्हणजे असं उसळायची गरज लागत नाही. गरम असतं त्याच्यामध्ये असं हलवलं ना जोरजोरामध्ये तर ते डाळीचं जे अख्खं अख्खं असतं ते मॅश होऊन जातं चांगलं. तर इथे खीर झालेली आहे. उकळी यायला थोडा वेळच लागला, हवा असल्यामुळे. अशी पातळच ठेवते, नंतर मग ती जेवायला घेताना होईल व्यवस्थित एकदम. डाळीला फोडणी द्यायची तयारी करते.
डाळीला फोडणी देऊन झालेली आहे. साधं वरण, आम्ही डाळच बोलतो. चांगली उकळी येऊ दे, मग नंतर कोथिंबीर टाकूया त्यावरती. मला डाळ अशी पातळ आवडते, म्हणजे ह्याच्यापेक्षा पण पातळ असेल तरी चालते, पण ह्यांना डाळ घट्ट आवडते, तर त्यामुळे अशी मीडियमच ठेवते मी. ह्याच्यापेक्षा डाळ पातळ असेल तर मग प्यायला मजा येते मग डाळ जेवताना. उकळी आलेली आहे चांगली. थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण त्यामध्ये. झालेली आहे डाळ. थोडं 1-2 मिनिटं ठेवूया गॅसवरती, मग गॅस बंद करूया. आईच्या हातची नुसती साधी अशी डाळ शिजलेली असायची ना, कुकरमधली काढलेली, ती पण मला भरपूर आवडायची. फक्त मीठ टाकायचं आणि असं पाण्यासारखी करायची आणि ती प्यायची. भरपूर आवडायची ती डाळ. तशी डाळ अशी होतच नाही, नुसती कुकरला लावून आई करायची फक्त आणि त्यामध्ये मीठ टाकायचे, बस. खूप चव असायची त्या डाळीला. तसं आईने काही बनवलं तरी पण तो पदार्थ चांगलाच होतो. बटाटे सोलून घेते, बटाट्याची भाजी टाकायची आणि मग चपात्या करायचं आणि मग नैवेद्य दाखवून जेवायला घ्यायचं. पाठीचे बॅकग्राऊंड म्युझिक तुम्हाला ऐकायला येत आहे, ते माझ्या लेकीचं आहे. तिचं खेळणं चालू आहे आणि मी आतमध्ये काम करत असले किचनमध्ये की तिला पण किचनमध्येच यायचं असतं. बटाटा पळतोय लांब लांब. आतमध्ये व्यवस्थित चांगलं आहे की नाही बघून घेऊया. आणि मी फोडी नाही करत बटाट्याच्या, मी डायरेक्ट मॅश करते. मला तशी बटाट्याची भाजी आवडते. तुमच्यापैकी किती जण तशी भाजी करतात कमेंट करून नक्की कळवा मला. बटाटे मॅश करून घेते मी असे. ते फोडी केलं ना की मध्ये मध्ये मग ते मीठ लागतं, परत तिखट लागतं, मध्ये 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 लागत नाही, मध्ये एक बटाटा गोड लागतो. मग हे असं बऱ्यापैकी म्हणजे चांगलं लागतं, इवन टेस्ट येते भाजीला. म्हणून मग असं मॅशच करते मी. माझी आई पण अशीच करायची. चला पटकन फोडणी टाकून घेऊया भाजीला.
अशा सिंपल पद्धतीनेच मी भाजी करते बटाट्याची, अशीच छान लागते आणि मस्त लागते एकदम. वडापावमधली जशी भाजी असते ना <laughs> तशीच सेम लागते. तुम्ही कशी करता भाजी पिवळ्या बटाट्याची, मला कमेंट करून नक्की कळवा. या भाजीचा असा गिजगा होतो, पण चपाती बरोबर खायला खूप छान लागते. तर इथे सगळं जेवण पण बनवून झालंय आणि नैवेद्याचं ताट पण मी रेडी केलंय. तर हा नैवेद्य देवासाठी आहे. हा देवाला दाखवून आम्ही दोघांपैकी एक कोणतरी जेवायला घेणार याच ताटामध्ये. आणि हा नैवेद्य ठेवलाय, छोटीशी अशी चपाती केली आहे मी, त्याच्यावरती सगळं थोडं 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 ठेवलेलं आहे. हा नैवेद्य इथे मी आमच्या समोर असं एक बिल्डिंगच्या बाजूलाच पत्रा आहे, त्या पत्र्यावरती ठेवून देईल, पक्षी वगैरे खातील. चला नैवेद्य दाखवून घेऊया. तर देवाला पण नैवेद्य दाखवून झालाय आणि दुसरा नैवेद्य होता तो पक्ष्यांसाठी मी ठेवलाय, तो पण दाखवून झालाय. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला व्लॉग कसं काय वाटला तर मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर लिंक शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.